कंप्लीट 1.5 वर्ष झालेलं आहे. तर खरंच मला खूप आनंद होतो की आज ह्या प्लॅटफॉर्मवरती येऊन मी काहीतरी मिळवले. म्हणजे मी जेव्हा काही करत नव्हते किंवा हाऊसवाईफ होते, म्हणजे मला काही कोणाला बोलण्याचं किंवा कोणाला बोलण्याची अशी खूप भीती वाटायची. पण आज मला एवढं प्राऊड वाटतो की मी आज प्रत्युषमध्ये इन केल्यामुळं मी आज एवढी कॉन्फिडेंटली बोलू शकते. प्रत्युषमध्ये आल्यामुळं मला ह्यामध्ये एवढा बदल झालेला आहे. मला खरंच त्याबद्दल खूप प्राऊड वाटतो. आणि मॅम, आज माझं इन्कम आहे 1,62,050 रुपये. तर खरंच मला खूप हे वाटतं की बाबा मी प्रत्युषमध्ये जर आले नसते तर आज मी एवढं मिळवलं असतं का? पैसा हा मॅटर करत नाही मॅम, प्रत्येक गोष्टीसाठी पैसा हा मॅटर करत नाही, पण माझ्यासाठी ह्या सगळ्या मैत्रिणी भेटल्या, एवढे छान फॅमिली भेटली आहे. आज सुखादुखामध्ये सगळी फॅमिली आपल्याला सोबत सपोर्ट करते. म्हणजे आज मी जॉईन होताना खरंच मला माहिती नव्हतं की एवढं मी इथपर्यंत पोहोचेन आणि मला एवढा समूह भेटेल, म्हणजे एवढा मैत्रिणींचा समूह भेटेल, मला खरंच आयडिया नव्हती की. आणि जस्ट मी शॉपिंगसाठी म्हणून जॉईन झाले होते मॅम, खरंच सिरियसली. आणि जेव्हा जॉईन होत होते त्यावेळेला मला म्हणजे मी एकच ऐकलं होतं की उदगीरची कंपनी आहे. उदगीर म्हणलं की एवढंच डोक्यात आलं की आपलं माहेर आले, चला सेफ आहे. म्हणजे एक मनामधून वाटले की माझ्या माहेरचं आहे, माहेरचं जवळचं आहे, तर बाबा ठीक आहे आपण जॉईन होऊ. मी सिरियसली म्हणजे मला ते सांगावं असं आज वाटलं की खरंच मी आपल्या भावासारखं, खरंच सर एवढे आपल्याला ह्याच्याने सांगतात. आता माधुरी मॅमनी पण सांगितलं की खूप छान सरांचं आपल्याला लहान बहिणीसारखं मोठ्या बहिणीसारखं समजतात. तर खरंच आपल्याला ह्या प्रत्युष फॅमिलीमध्ये एवढं छान आपल्याला सर्वांचा सहभाग भेटतोय. हे नवीन गेस्टला मला एवढं सांगावंसं वाटतं की खरंच प्रत्युषला जॉईन करा आणि एवढ्या छान समूहामध्ये आमच्या या, आमच्या फॅमिलीमध्ये इन करा. Thank you ma'am.
Yes, absolutely right ma'am. Ma'am, तुम्हाला पण माझा एक छोटासा क्वेश्चन आहे. बऱ्याच लेडीजचं असं म्हणणं असतं की मिस्टर नाही म्हणतात किंवा फॅमिली मेंबर नाही म्हणतात. सो याच्यावरती तुमचं मत काय, की तुम्ही तर घरातून बसून हा बिझनेस करताय, सो थोडंसं तुम्ही जरा तुमचा एक्सपिरियन्स सांगताल?
मॅम, मला काय म्हणायचंय, मिस्टर नाही म्हणतात हा प्रश्न प्रत्येकाला येतो. म्हणतात प्रत्येकाच्या घरातून काही परमिशन असते असं नसतं. म्हणजे लिटरली मला सुद्धा परमिशन नव्हती किंवा मी विचारलं पण नव्हतं. सिरियसली सांगते, जसं एखादी साडी आपण शॉपिंग करायला जातो आणि एखादी साडी आवडली तर आपल्या घरच्यांना सांगतो का, गपचूप मैत्रिणीकडे ठेवतो, कधीतरी मग ती आणतो घरी. म्हणजे एवढं आपण स्वतःसाठी करतो. पण मी खरंच सांगते, जेव्हा इन झाले त्यावेळेला मी माझ्या मिस्टरांना अजिबात विचारलं नाही, सिरियसली. म्हणजे मला एवढंच होतं की आपण काहीतरी करायचं, काहीतरी करायचं ह्या उद्देशाने जॉईन झाले. आणि मला एवढं सगळ्यांना सांगायचं की आपण जसं एखादी साडी घेतो किंवा मार्केटमध्ये चार मैत्रिणींसोबत जातो त्यावेळेला पाणीपुरी खातो, बरंच आपण कधी 1,500 2,000 आपलं बिल होतं हे आपल्याला कळतं का? नाही कळत. तर ह्यासाठी आपण खर्च करायला मागे पुढे पाहत नाही. आणि जेव्हा आपण म्हणतो एखादं सबस्क्रिप्शन घ्या किंवा एखादं जॉईनिंग करा तुम्ही, असं ज्यावेळेला आपण एखाद्या लेडीजला म्हणतो त्यावेळेला त्या काय बोलतात की नाही मॅडम, माझे मिस्टर नको म्हणतात आणि मला ही अमाऊंट खूप जास्त आहे. खरंच मला एवढंच सांगावं असं वाटतं की ही अमाऊंट जास्त नाहीये. एक ही 1999 हे सबस्क्रिप्शन आहे, पण हे सबस्क्रिप्शन आहे ते फक्त आपल्याला एक लाईफ टाईम साठी दिलेलं आहे. आपल्याला वरवर काही करायचंय का त्यासाठी नाही. एक साडी घेतो आणि ती कुजून जाते, पण आज आपल्याला 1599 1999चं जे सबस्क्रिप्शन काढतो, तर ते काढल्यानंतर आपण कायमस्वरूपी प्रत्युषमध्ये इन होतो, हे लक्षात घेतलं पाहिजे. एवढंच मला लेडीजला सांगायचं सर्वांना की एवढी छान संधी आहे तर सोडू नये. Thank you.
Yes.